नवीन काँक्रीट रस्त्याच्या बाजूने साईट पट्टी भरल्या नसल्याने वारंवार अपघात, दोन वाहने समोरासमोर आल्यास मोठी अडचण. ठेकेदारास सांगूनही आडमुठे करत दुर्लक्ष, परिसरातील नागरिकांची तीव्र नाराजी. दिंडोरी तालुक्यातील आंबनेर फाटा ते राजपाडा तयार करण्यात आलेल्या सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या अर्धा ते एक फूट खोल असलेल्या साईड पट्ट्या संबंधित ठेकेदारांनी भरल्या नसल्याने व काही ठिकाणी अपुऱ्या तसेच काळ्या मातीने भरल्या असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. अशा रस्त्यांवरून एकावेळी एकच चारचाकी वाहन ये जा करू शकत असल्याने वाहनधारक व शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. पावसाळा सुरू झाला असून शेतीच्या कामांना वेग आला आहे, परंतु रस्त्यांच्या अशा अडचणीमुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. दिंडोरी तालुक्यात महाराष्ट्र शासनाच्या जनजाती क्षेत्रांतर्गत तसेच केंद्रीय रस्ते यांच्या प्रयत्नातून विविध मार्गावरील रस्त्यांचे कामे करण्यात आली आहेत. रस्ता काँक्रिटीकरण करून अनेक महिने उलटले, परंतु सिमेंट काँक्रीट रस्ता तयार करताना बहुतांश रस्ते हे पूर्वीच्याच रस्त्यावर सिमेंट काँक्रीट रस्ता केल्याने ते पूर्वीच्या रस्त्यापासून पाऊण ते एक फुटापेक्षा अधिक उंचीचे झाले आहेत. हे बहुतेक रस्ते तीन पूर्णांक पंच्याहत्तर मीटर बारा फूट रुंदीचे आहेत. त्यामुळे रस्त्याच्या वरच्या थरापासून साईडपट्टी कुठे सहा इंच तर कुठे एक फुटापेक्षाही खोल गेली आहे. त्यामुळे वाहन खाली उतरल्यास पुन्हा वर चढण्यासाठी कसरत करावी लागत आहे. या प्रकारामुळे दररोज अपघात होत आहेत, तसेच रस्ता देखील काठाने तुटत असल्याची बाब गंभीर आहे. याकडे कोणाचेही लक्ष नाही. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत या कामावर अभियंता सापडणे दुर्मिळच. यामुळे रस्त्याचा दर्जा सुमार राहून वर्ष दोन वर्षातच नेहमीप्रमाणे खड्डे पडले तर आश्चर्य वाटायला नको असेही चित्र आहे. याबाबत काही ग्रामपंचायत याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कामाचा दर्जा, साईडपट्टी न भरणे, अपुरी कामे याबाबत तक्रारी अर्जही दिलेले आहेत. मात्र याकडे संबंधित अधिकार सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामपंचायत पदाधिकारी, जागृत ग्रामस्थ करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.